माझी भूमिका ही मांडत राहणार. काय शेवटी पक्ष काय, सरकार काय, ही जनता करते. जनता महत्त्वाची आहे. त्या जनतेमध्ये मी जातो आहे, माझी भूमिका मांडतो आहे.
पण पक्षातनं
त्याची त्याला आणि त्याला त्यांची ना नाही आहे, ते माझं काम करतोय. काय आणि जर जनता जर जनतेचा उठाव झाला आणि माझ्या बाजूने आले तर मग त्यांना कुणाला तरी भूमिका घ्यावीच लागेल सगळ्यांना.
पण सरकारमधनं तुम्हाला पाठिंबा मिळत नाहीये, पक्षातून पाठिंबा मिळत नाही.
मला मला कोणाची कोणाच्याही पाठिंब्याची गरज नाही. मला हे जे पिछड्या विमुक्त भटक्या जाती आणि ओबीसी आणि मागासवर्गीय समाज त्यांचा पाठिंबा मला मिळाला, तो मला पुरेसा आहे. आणि त्यांच्या भल्यासाठी त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध chhagan bhujbal उभा राहणार. मग तो पक्ष असेल, ते आमदारकी असेल, ते मंत्रिपद असेल. आता तुम्हीच सांगितलं की त्यावेळेला जीव धोक्यात घालून मी शिवसेना सोडलेली आहे, त्याच्यावरून तुमच्या लक्षात यायला पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.